सर्वसामान्य नागरिकांना फसवून ओपन स्पेस विकणाऱ्या पंधे कन्स्ट्रक्शन कंपनीला पारदर्शी पंतप्रधान नरेंद्र मोदी घरकुलाचं काम देणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय.
समाजात वावरताना, काम करताना कोणत्याही क्षेत्रामध्ये विश्वास हा फार महत्त्वाचा असतो. एखादी व्यक्ती किंवा संस्था ही मेहनत, जिद्द, चिकाटी यांच्या जोरावर मोठी होते, परंतु त्यामध्ये सर्वाधिक महत्त्वाचा असतो तो विश्वास. सोलापुरातील म्हणण्यापेक्षा देशातील नामवंत बांधकाम कंपनी पंधे कन्स्ट्रक्शननं मात्र त्यांच्या ग्राहकांचा विश्वास तोडून ओपन स्पेसची विक्री केली आहे. जागा खरेदी विक्री, त्यातील नियम अटी, शासनाचे धोरण याबाबत सर्वसामान्य नागरिकांना फारशी माहिती नसते. याचाच फायदा पंधे आणि कंपनीनं उचलला आणि अभिमान श्रीनगरातील कोट्यावधी किमतीची ओपन स्पेसमधील जागा फसवून नागरिकांना विकली. शासन नियमानुसार ही जागा विकता येत नाही आणि त्यावर कोणतंही बांधकाम देखील करता येत नाही. याची माहिती असताना देखील महापालिकेतील काही लोकांना हाताशी धरून पंधे कन्स्ट्रक्शननं ही जागा सामान्य नागरिकांना विकल्या. या सामान्य नागरिकांची फसवणूक करणारी पंधे कन्स्ट्रक्शन कंपनी आता हजारो घरकुलांचं बांधकाम करणार आहे. यामध्ये तरी पंधे कन्स्ट्रक्शन प्रामाणिकपणे काम करेल काय, याबाबत संशय व्यक्त होताना दिसतोय. नागरिकांना फसवून प्लॉट विकणाऱ्या पंधे कन्स्ट्रक्शनला एवढी मोठी कामं मिळतातच कशी, यातही काही गौडबंगाल असल्याचं बोललं जातंय. नागरिकांची फसवणूक करणाऱ्या पंधे कन्स्ट्रक्शनला स्वच्छ आणि पारदर्शी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे घरकुलाचं काम कसं देणार आणि दिलं तरी ते पूर्ण होणार काय, याबाबत ही साशंकता व्यक्त होतीये. अभिमानश्रीमधील ओपन प्लॉट विक्रीबाबत विशाल वाघचौरे यांनी पालिका आयुक्तांकडे तक्रार दिली आहे. यानंतर हे सर्व प्रकरण बाहेर आलंय. मात्र पंधे यांच्या इतर प्रोजेक्टमध्ये असं काही होत आहे का, याबाबत पालिकेनं चौकशी करण्याची गरज आहे. पहा BR NEWS ची सनसनाटी वृत्तमालिका पंधे कन्स्ट्रक्शनचा झोलझाल.